नमस्कार मंडळी, आज आपण पुणे जिल्ह्याचा इतिहास पाहणार आहोत. पुणे जिल्ह्याची संपूर्ण माहिती आणि इतिहास. पुणे तिथे काय उणे अशी एक म्हण फार पूर्वीपासून प्रचलित आहे. तसं पाहायला गेलं तर ही म्हण अगदी चपखल बसावी अशीच आहे. सुसंस्कृत, देखणं, दैदिप्यमान, संस्कृतिरक्षक पुणे. मुळा मुठा नदीच्या किनाऱ्यावर वसलेलं पुणे शहर भारतातील 8व्या क्रमांकाचं आणि Maharashtra तील दुसऱ्या क्रमांकाचं मोठं शहर आहे. प्राचीन इतिहासात या शहराची पाळंमुळं जवळजवळ 2000 वर्षापूर्वीची तारीख दाखवतात. जुन्नर तालुक्यातील कार्ला गुफांमध्ये आपल्याला ही तारीख आढळते. त्यानंतर 13व्या शतकापासून ते 17व्या शतकापर्यंत इस्लाम शासनकर्ते झाले. 17व्या शतकादरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांच्या नेतृत्वात मराठ्यांनी स्वतंत्र राज्याची पायाभरणी केली. पेशव्यांनी मराठा साम्राज्यावर राज्य केलं. आपले साम्राज्य पुण्यासारख्या शहरात प्रस्थापित केलं आणि शहराचा कायापालट झाला. पुढे 19व्या शतकात इंग्रजांनी सत्ता काबीज केली आणि पुणे ब्रिटिश राजवटीचा भाग झालं. अनेक राष्ट्रवादी आणि Marathi समाजसुधारकांनी आपापल्या कार्यकाळात अनेक समाजसुधारणेची कामे पुण्यापासून सुरू केली. फार प्राचीन इतिहास या शहराला लाभला असल्याने या शहराला Maharashtra राज्याची सांस्कृतिक राजधानी देखील म्हटलं जातं. पुण्यात आजही दिमाखात उभ्या असलेल्या प्राचीन इमारतींच्या आठवणी आपल्या समृद्ध आणि गौरवशाली भूतकाळाशी जोडल्या गेल्या आहेत. शास्त्रीय संगीताच्या मैफिली, नाटक, साहित्य, क्रीडा, आध्यात्मिक सोहळे अशा निरंतर चालत राहणाऱ्या हालचालींमुळे हे शहर ओळखलं जातं. अनेक नामांकित शैक्षणिक संस्था आज देखील दिमाखात पुणे शहरात उभ्या आहेत आणि त्यामुळे तर या शहराला विद्येचं माहेरघर असं म्हटलं जातं. लाखो युवकांचा लोंढा रोज शिक्षणाच्या निमित्ताने, नोकरीच्या निमित्ताने पुण्याकडे येतो आणि त्यामुळे पाहता पाहता आज पुणे प्रचंड वेगानं विस्तारलं आहे. संपूर्ण जगात प्रसिद्ध असलेले पुणे विद्यापीठ या शहरात आहे आणि अनेक नामांकित शिक्षण संस्था येथे असल्याने या शहराला पूर्वेकडचं ऑक्सफोर्ड असं देखील म्हटलं जातं. पुणे येथील फिल्म इन्स्टिट्यूट फार प्रसिद्ध आहे आणि लोकप्रिय असल्याने देशभरातून विद्यार्थी या ठिकाणी चित्रपट माध्यमातील शिक्षण घेण्याकरता येत असतात. सार्वजनिक सुखसुविधांमुळे विकासाचा चढता आलेख पाहता मुंबई पाठोपाठ पुणे शहर अग्रेसर आहे. या जिल्ह्याच्या पश्चिमेला रायगड जिल्हा असून दक्षिणेला सातारा जिल्हा आहे. वायव्येला ठाणे, आग्नेयेला सोलापूर आणि नैऋत्येला अहमदनगर जिल्हा आहे. पुणे जिल्ह्यामध्ये 14 तालुके आहेत. पुणे, आंबेगाव, खेड, जुन्नर, इंदापूर, भोर, बारामती, मावळ, पुरंदर, मुळशी, हवेली, दौंड, वेल्हे आणि शिरूर. पुणे जिल्ह्याविषयी काही महत्त्वाच्या वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4, 9 आणि 50 या जिल्ह्यातून गेलेले आहेत. इसवी सन 2च्या शतकात पुणे शहराचा उल्लेख आढळतो. या शहराची पूर्वीची अनेक नावे इतिहासात आढळतात, जसे की पुन्नाटा, पुनवडी, पुण्य याचेच नंतर पुणे अशी उत्पत्ती झाली असावी असा तर्क मांडला जातो. पुण्यनगरी या नावावरून या शहराचं पुणे हे नामकरण झालं असावं असं मानलं जातं. तसंच पुण्यक देखील या शहराला म्हणत असावे असं कित्येकांचं म्हणणं आहे. अखिल विश्वासाठी पसायदान मागणाऱ्या श्रीकृष्णाने सांगितलेली गीता प्राकृत भाषेत सोपी करून सांगणाऱ्या संत ज्ञानेश्वर माऊलींची संजीवन समाधी पुण्यातील alandi येथे आहे.
संत तुकाराम महाराजांचा जन्म आणि त्यांची साधना, त्यांचं जीवनकार्य पुणे जिल्ह्यात संपन्न झालं. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकारामांमुळे जणू एक पवित्र आणि सात्विक ऊर्जा या जिल्ह्याच्या कणाकणात आणि नसानसात सामावल्याचं जाणवतं. दरवर्षी आषाढी एकादशीला Maharashtra चं आराध्य दैवत श्री विठ्ठलाच्या दर्शनाकरता संत तुकारामांची आणि संत ज्ञानेश्वरांची पालखी याच पुणे जिल्ह्यातील देहू alandi येथून लाखो वारकऱ्यांसमवेत प्रस्थान करते. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म याच जिल्ह्यातील shuvneri गडावरचा. याच पुण्यनगरीत बालपणी महाराजांना संस्काराचं आणि पराक्रमाचं बाळकडू मिळालं. पुणे जिल्ह्यात आणि आसपास छत्रपती शिवरायांच्या पादस्पर्शाने पुनीत झालेले आणि त्यांचा पराक्रम जवळून पाहणारे गडकिल्ले आजही पाहायला मिळतात. पेशवाईमध्ये या पुण्याला राजधानीचा बहुमान मिळाला. पेशवाईचं कर्तृत्व देखील या पुण्यानं पाहिलं. लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांची कर्मभूमी आणि समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांनी त्यांच्या समाज परिवर्तनाच्या कार्याला सुरुवात देखील येथूनच केली. महर्षी धोंडो केशव कर्वे, रा. गो. भांडारकर, गोपाळकृष्ण गोखले, सुधाकर आगरकर यासारख्या थोर पुरुषांचं कर्तव्य देखील या पुण्याने पाहिलं. पुणे जिल्ह्यातील भीमा ही मुख्य नदी आहे. ही नदी आंबेगाव तालुक्यातील सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये भीमाशंकर येथून उगम पावते. तांदूळ आणि बाजरी या जिल्ह्याची खरीपाची मुख्य पिकं म्हणून ओळखली जातात. रब्बी पिकांमध्ये गहू आणि हरभरा महत्त्वाची पिकं आहेत. दोन्ही हंगामात घेतली जाणारे ज्वारीचं पीक होय. भोर तालुक्यात आंबेमोहर हा सुवासिक तांदूळ विशेष करून घेतला जातो. त्याशिवाय मुळशी तालुका कमोद जातीच्या तांदळाकरता आणि जुन्नर जिरेसाळ तांदळाच्या जातीकरता फार प्रसिद्ध आहे. पुणे Maharashtra आणि भारताचं एक महत्त्वपूर्ण औद्योगिक केंद्र आहे. अनेक मोठमोठ्या आणि प्रसिद्ध कंपन्यांनी आपलं साम्राज्य या शहरात आणि आसपासच्या परिसरात पसरवलं आहे. पुणे निवासी नागरिकांना पुणेकर म्हणून देखील संबोधण्याची प्रथा आहे. मुख्यतः Marathi हीच भाषा बोलली जाते. त्याखालोखाल हिंदी आणि इंग्रजी भाषा बोलणारे देखील आढळतात. पुण्यातील आप्पा बळवंत चौक शैक्षणिक साहित्याकरता प्रसिद्ध आहे. सर्वच प्रकारची पुस्तकं मिळण्याकरता हा परिसर पुण्यात नावाजलेला आहे. पुण्यातील महत्त्वाचे hospitals: KEM hospital Rastapeth, Dinanath Mangeshkar hospital and research centre Erandwane, Jehangir hospital Sassoon road, Sassoon hospital Pune railway station, Ruby hall clinic Sassoon road, Sahyadri speciality hospital Erandwane, Aditya Birla memorial hospital Chinchwad. पुण्यातील पर्यटन स्थळे. पुणे जिल्ह्यात जुन्नर तालुक्यात shuvneri किल्ला असून या गडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आहे. असं हे ऐतिहासिक ठिकाण फार उंचावर असून या ठिकाणी शिवाई देवीचं मंदिर आहे. त्यामुळे या किल्ल्याला shuvneri असं नाव पडलं. आज देखील या ठिकाणी भेट दिली असता त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्या ठिकाणी पाळणा आणि तत्सम गोष्टी ठेवलेल्या आढळतात. येथे जिजाबाई आणि बाल शिवाजी राजे यांच्या प्रतिमांचं दर्शन घडतं. 26 मे 1909 रोजी किल्ल्याला Maharashtra राज्यात राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आलं आहे. shuvneri किल्ल्याचा आकार शिवाच्या पिंडीसारखा आहे. सिंहगड किल्ला, तोरणागड.
Shaniwar Wada असे अनेक किल्ले पुणे जिल्ह्यात आढळतात. पर्वती. पुणे शहरात अनेक प्राचीन धार्मिक, ऐतिहासिक अशी ठिकाणं आहेत. त्यातले पर्वती हे ठिकाण पेशव्यांनी बांधलं असून येथे अनेक मंदिरं आहेत. पुण्यात आग्नेय कोपऱ्याला उंच उभी असलेली टेकडी आपल्याला दिसते, ती पर्वती नावाने ओळखली जाते. या पर्वतीच्या 103 पायऱ्या चढून जेव्हा आपण वर जातो तेव्हा वरच्या अंगाला नानासाहेब पेशव्यांनी बांधलेलं मंदिर आपल्या दृष्टीस पडतं. आज तर पुण्यातील अनेक नागरिक मॉर्निंग वॉक करायला देखील या पायऱ्या चढून जाणं पसंत करतात. पर्वती चढून ज्यावेळी आपण वर येतो तेव्हा या माथ्यावर आपल्याला 5 मंदिरं दिसतात. त्यापैकी एक देवदेवेश्वराचं मंदिर मुख्य असून हे मंदिर साधारण 18व्या शतकात नानासाहेब पेशवे यांनी बांधलेलं आहे. या मंदिराव्यतिरिक्त इतर 4 मंदिरात कार्तिकेय, विठ्ठल रुक्मिणी आणि विष्णू देवतांच्या मूर्ती विराजमान आहेत. पुणे येरवडा परिसरात 6.5 हेक्टर अशा विशाल परिसरात असलेलं आगाखान पॅलेस या पुणे शहराची एक आगळीवेगळी ओळख आहे. सुलतान मुहम्मद शाह आगा खान द्वितीय यांनी 1892मध्ये हा विशाल पॅलेस बनवला. महात्मा गांधींना त्यांच्या साथीदारांसोबत या पॅलेसमध्ये 1940 साली बंदिस्त करून ठेवण्यात आलं होतं. त्या दरम्यान त्यांच्या पत्नी कस्तुरबा यांचं निधन याच ठिकाणी झालं. या ठिकाणीच कस्तुरबा यांची समाधी देखील आहे. 1956 साली हा पॅलेस एक महल म्हणून परिचित होता. त्यानंतर मात्र 1969ला आगा खान चतुर्थ यांनी या पॅलेसला भारत सरकारला दान केलं. हा आगा खान पॅलेस आता एक संग्रहालय देखील आहे. या ठिकाणी महात्मा गांधीजींच्या जीवनावर आधारित फोटो प्रदर्शन आपल्याला पाहता येतं आणि गांधीजींच्या चपला, चष्मा यासारख्या व्यक्तिगत वस्तू देखील या ठिकाणी संग्रहात ठेवल्या गेल्या आहेत. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती. दगडूशेठ हलवाई गणपती हे पुण्यातील नागरिकांचं अढळ श्रद्धास्थान. या गणपतीच्या दर्शनाकरता फार लांबून लांबून भाविक येत असतात. अनेक सेलिब्रिटी देखील या गणेशाचे भक्त आहेत. नवसाला पावणारा गणेश अशी या गणरायाची ख्याती दूरवर पसरली आहे. 1893 साली श्रीमंत दगडूशेठ हलवाई या मिठाईच्या व्यापाऱ्याने या मूर्तीची स्थापना केली होती. पुण्यातील बुधवार पेठेत या गणपतीचं भव्य मंदिर असून अगदी विदेशातून देखील या गणरायाचं दर्शन घेण्याकरता भाविक येतात. बाराही महिने या ठिकाणी भाविकांच्या लांब लांब रांगा असतात. प्रत्येक गणेशोत्सवात या ठिकाणी भव्य दिव्य देखावे साकार केले जातात. या ठिकाणी गणपती अथर्वशीर्षाचं पठण करतात, तो सोहळा पाहण्यासारखा असतो. Lonavla, Khandala, National Defence Academy, Vetal Tekdi, Jejurigad, Lavasa, Pataleshwar मंदिर, khdakwasla धरण अशी अनेक ठिकाणं पुणे जिल्ह्यात फिरण्यासारखी आणि पाहण्यासारखी आहेत. पुणे जिल्ह्यामध्ये एकही असा तालुका नाही की ज्यातून लहान मोठी नदी वाहत नसेल. बहुतेक सर्व नद्या पश्चिमेकडील सह्याद्री पर्वतात उगम पावून पूर्व किंवा आग्नेय दिशेने वाहतात. भीमा, मीना, कुकडी, वेल, घोड, पुष्पावती, इंद्रायणी, मुळा, मुठा, पवना, नीरा या जिल्ह्यातील प्रमुख नद्या आहेत. भीमा ही जिल्ह्यातील मुख्य नदी भीमाशंकर येथे उगम पावून आग्नेय दिशेने वाहते. पुणे जिल्ह्यातील धरणे: khdakwasla, पानशेत, भुशी, मुळशी, भाटघर, पिंपळगाव जोग, वरसगाव, टेमघर, भामा आसखेड, एडगाव, चासकमान, माणिकडोह, ठोकरवाडी, नाझरे, आंध्रावेली, गुंजवणी, नीरा देवधर. पुणे जिल्ह्यातील पर्यटन स्थळ. पुणे शहरातील गणेशोत्सव विशेष प्रसिद्ध आहे. चाकण येथे भुईकोट किल्ला आहे. alandi येथे संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी, देहू येथे संत तुकाराम महाराजांचा जन्म व कर्मभूमी आहे. मोरगाव, रांजणगाव, ओझर, थेऊर, लेण्याद्री ही अष्टविनायकातील 5 ठिकाणे याच जिल्ह्यात आहेत. जिल्ह्यात lonavla, khandala ही थंड हवेची ठिकाणे असून shuvneri, सिंहगड, तोरणा, राजगड, पुरंदर, लोहगड, विसापूर इत्यादी किल्लेही पर्यटनासाठी विशेष प्रसिद्ध आहेत. भीमाशंकर येथील शंकराचं मंदिर आहे. भीमा नदीचं उगमस्थान व अभयारण्य भीमाशंकर येथे आहे. येथे दरवर्षी मोठ्या संख्येने पर्यटक असतात. मंडळी, पुणे जिल्ह्याची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.